संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गडी व तळेवाडी येथे केली पावसाने झालेल्या पिकांच्या नुकसानीची पाहणी. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गडी तळेवाडी, तालुका गेवराई येथे पिकाची पाहणी केली. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी सरपंच घोगडे विष्णुपंत, सरपंच नंदू गरड यांनी मनोज जरांगे पाटील यांना विनंती केली की सरकारची मदत ही थोडी असते, परंतु शेतकऱ्यांचे सर्व पीकच जात असेल तर शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळाली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करावा अशी विनंती मनोज जरांगे पाटील यांना केली. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की नुकसान भरपूर आहे, तरी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी सर्व शेतकरी बांधव उपस्थित होते. गेवराई तालुक्यातून न्यूज 23 मराठीसाठी सखाराम पोहीकर.
सगळं त्यांनी ड्रिचिंग केलं आणि हे केलं म्हणून 3 दिवस त्यांनी येतच होता पूर्ण फॅमिली. तेव्हा झालं ते कव्हर.